तो बघ आला.
तो बघा आला.
तो बघ आला.
तो बघा आला.
कोण आला?
कोण आला?
कोण आला?
कोण आला?
चुन्नक चुन्नक टाळ वाजला.
चुन्नक चुन्नक टाळ वाजला.
तकतय तकतय नाचू लागला.
तकतय तकतय नाचू लागला.
तो बघ आला.
तो बघा आला.
तो बघ आला.
तो बघा आला.
कोण आला?
कोण आला?
कोण आला?
कोण आला?
डम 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 डमरूवाला.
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 चुन्नक चुन्नक टाळ वाजला.
चुन्नक चुन्नक टाळ वाजला.
तकतय तकतय नाचू लागला.
तकतय तकतय नाचू लागला.
तो बघ आला.
तो बघा आला.
तो बघ आला.
तो बघा आला.
कोण आला?
कोण आला?
कोण आला?
कोण आला?
छन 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 झांजवाला.
छन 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 झांजवाला.
झन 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 झांजवाला.
झन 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 झांजवाला.
चुन्नक चुन्नक टाळ वाजला.
चुन्नक चुन्नक टाळ वाजला.
तकतय तकतय नाचू लागला.
तकतय तकतय नाचू लागला.
तो बघ आला.
तो बघा आला.
तो बघ आला.
तो बघा आला.
कोण तुम्ही?
मोर पिसांचा टोपीवाला.
पिसांचा टोपीवाला.
मोर पिसांचा टोपीवाला.
मोर पिसांचा टोपीवाला.
गण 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 टाळ वाजला.
घन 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 टाळ वाजला.
तकतय तकतय नाचू लागला.
तकतय तकतय नाचू लागला.
तो बघा आला.
तो बघा आला.
तो बघा आला.
तो बघा आला.
तो आत्ताच आला.
तो आत्ताच आला.
तो बघा आला.
तो बघा आला.